लाडका भाऊ जयकुमार रावल यांना साथ द्या. शिंदखेड्यात आमदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा. स्वर्गीय प्रमोद महाजन आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी शब्द दिल्यामुळे जयकुमार भाऊ राजकारणात आले. तेव्हापासून त्यांच्या कुठल्याच प्रकारचा बदल झालेला नाही. आज पाचवी टर्म तुमच्या समोर ते उभे असून अशा चारित्र्य संपन्न माणसाच्या पाठीमागे आपल्याला उभे राहायचे असल्याचे या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी सांगितले. तर जयकुमार रावल निवडून आले तर शिंदखेड्यासाठी मोठी संधी मिळेल. 10,000हून अधिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होणार, यासाठी मोठ्या स्वरूपात उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणू असा विश्वास या ठिकाणी भाजपच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांनी व्यक्त केले. तर शिंदखेडा तालुक्यात जनतेला भाजपा उमेदवार आमदार जयकुमार रावल यांना विजयी करण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. तर या सभेत भाजपचे प्रवक्ते संजय शर्मा, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, शिंदखेड्याच्या नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे, पंकज चौधरी, ज्योती बोरसे, नारायण पाटील, छायाताई इशी, दयाराम माडी, अनिल वानखेडे, संजय पाटोडे आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार हे महिला भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सरकार असून तुम्ही घरच्या भावाच्या लाडक्या बहिणी असतील किंवा नसतील, परंतु तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी नक्कीच झाल्या आहेत. सक्का भाऊ 500 हजाराच्या ओवाळणी देत नाही, पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या तुमच्या भावांनी यंदाच्या दिवाळीत लाडक्या बहिणींना 7,500 रुपयाची भाऊबीज दिली आहे. तर पुढे देखील लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर या लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला सदर लाभार्थ्यांना 2100 रुपये मिळणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळेस त्यांनी सांगितले की 15,000 रुपये किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी भाजपच्या पाठीशी उभे राहावे व पुन्हा एकदा जयकुमार रावल यांना विजयी करावे असे देखील आवाहन त्यांनी केले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी, मतदार बंधू, ग्रामस्थ, विविध पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस या ठिकाणी या सभेत पाकिट चोर देखील आढळून आले. त्या शिंदखेडा पोलिसांनी ताब्यात घेतले असून या ठिकाणी नागरिकांनी त्या चोरट्यास चांगलाच चोप दिला.
ऐश्वर्याचं जीवन लाताडून समाजामध्ये तळागाळामध्ये काम करत आहोत, त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभा राहणार नाही तर कोण राहणार? कोण राहणार? आज त्यांच्या मागे तुम्हीच राहिलं पाहिजे. आज त्यांच्या मागे बळ तुम्हीच दिलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, तुम्ही म्हणता काही, तुम्ही फक्त महिलांचंच सांगता, महिलांना दिवाळी दिली, हाफ तिकीट पण दिलं, बऱ्याच जणीला म्हणतात आता नवरे चल तुला नेतो देवाच्या दर्शनाला, तुझं तिकीट अर्धच लागणार. पण मी तुम्हाला सांगते, आमचं सरकार परत आल्यावर तुम्हाला तेवढं पण तिकीट लागणार नाही. अजून मला नवरा चल माझ्यासोबत, तुला नेतो देवदर्शनाला. महिलेला कुठे जायचं असतं? अजून देवदर्शनाला जायचं असतंय, भावाकडे माहेरी जायचं असतं, अजून कुठे जायचं असतं? तुम्ही म्हणता ताई तुम्ही महिलांविषयीच बोलताय. तुमच्याकडे येते आता. तुमच्यापैकी कोण कोण शेती करतं सांगा बरं, हात वर करा बरं. कोणाच्या शेतामध्ये कृषी पंप लावलाय सांगा बरं, लावलाय की नाही? आणि मला सांगा, त्याचं 100% वीज बिल माफ केलंय की नाही आपल्या सरकारने? तुमच्या अकाउंटवरच बिल माफ करून झिरो बाकी लिहून दिलं का तुम्हाला? कुणा कुणाला लिहून दिला? हात वर करा, हात वर करा. जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी धावून आले शेतकऱ्यांचं विम्याची एवढी योजना त्यांनी राबवली, कारण शेतकरी हा कृषीचे उत्पन्न नाही झालं तर त्याच्यासाठी जीवावर त्याच्या बेततं म्हणून राहू. मी जेव्हा आमदार होते 2009ला, जयकुमारजी तेव्हाही होते. अहो, आपण किती प्रश्न उचलायचो जयकुमारजी आपल्या विधानसभेमध्ये. खताच्या लाईनमध्ये गोळीबार झाला होता आमच्या जिल्ह्यात, गोळीबार. खताचे ब्लॅक मार्केटिंग एवढं व्हायचं की शेतकऱ्यांना आत्महत्या करायला फक्त पीक नाही आलं एवढं कारण नव्हतं तेव्हा, बियाणं मिळायचं नाही, खत मिळायचं नाही, एवढा त्रास होता. मोदीजींनी ते सगळं आपल्यासाठी सोपं करून दिलं. किसान सन्मान योजना, यांना महिन्या वर्षाला 18,000 मिळाले, तुम्हालाही 12,000 मिळालेत ना, म्हणून कळतं त्यांना, कळतं शाळेत जाणाऱ्या मुलाला आज गणवेश घेण्यासाठी त्याच्या आई वडिलांना किती अडचण होते ते त्यांना कळतं, त्याची फीस भरण्यासाठी अडचण होते ते त्यांना कळतं, कारण त्यांनी रेल्वे स्टेशनवर चहा विकून काम करून प्रधानमंत्री झाले. त्या बसलेल्या माऊलीसारख्या माऊलीच्या पोटी जन्म घेऊन प्रधानमंत्री झाले. त्यांना श्रीमंती माहीत नव्हती. देशाला श्रीमंत करण्यासाठी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झालेले, देशाला श्रीमंत करण्यासाठी. त्यांचं स्वतःच काय, त्यांना स्वतःचा परिवार आहे, कशासाठी त्यांना पैसे पाहिजेत, कशासाठी पाहिजे पद? तुमच्यासाठी पाहिजे, देशासाठी श्रीमंती, देशासाठी पद पाहिजे म्हणून ते काम करतात. आज त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार, महायुतीचं सरकार येणार. मग तुम्ही महायुतीचं सरकार येणार तर आम्हाला आमच्या हक्काचा नेता द्यायचा आहे. आणि 5 टर्म खूप झाली वाट बघून, मागच्या वेळी पण लेट झाला जरा, यावेळी पहिल्याच टप्प्यामध्ये आमच्या भावाला संधी मिळावी अशी मी प्रार्थना ईश्वराला करते आणि त्याच्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्याची मी तयारी दाखवते. वाटेल ते, आता असं म्हणता येत नाही आम्हाला भावाच्या अडचणी वाढवायच्या नाही, पण मी पूर्णतः माझ्या भावाच्या पक्षाला अडचणी सगळ्या सारून माझ्या भावाच्या पाठीमागे तुम्ही उभा राहिलात तर या सिंदखेड्याला फार मोठी संधी भविष्यात मिळेल हा विश्वास मी तुम्हाला देतो. फार मोठी संधी. इतकी तळमळ करायचे 25-15 गावागावात निधी देण्यासाठी, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी, ग्रामपंचायत कार्यालयासाठी, पंचायत समितीच्या कार्यालयासाठी, तहसीलच्या कार्यालयासाठी, सगळ्या कामं जर त्यांनी केली. कारण लोक म्हणत होते मोदी नाही होणार प्रधानमंत्री, पण झाले ना.
मोदींनी हॅट्रिक केली ना, तसंच आता महायुतीचं पण सरकार परत येणार आहे. आणि या महायुतीच्या सरकारच्या येण्यानंतर मी स्वतः लक्ष घालून या भागात एक असा उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करेन की या भागाच्या लोकांना रोजगार मिळावा. जयकुमार रावळनी त्याचा प्लॅन करावा, त्याच्यासाठी आपण स्वतः रात्रंदिवस प्रयत्न करू आणि या टर्ममध्ये या भागामध्ये किमान 10,000 लोकांना रोजगार मिळेल असा उद्योग आपण करू आणि या लोकांचं भलं करू. शेवटी मी कुणाची लेक आहे? कुणाची आहे? कुणाची लेक आहे? मी कोण आहे? मग आता मी पंकजाताई आहे, मी मुंडे साहेबाची लेक आहे. मला वाटतं माझ्या जीवनात जर माझा बॅलन्स बघितला, बँक बॅलन्स बघितला, माझा उद्योग बघितला, माझं राजकीय नाव प्रतिष्ठा बघितली, तर सगळ्यात जास्त मी कशाच्या जीवावर माझ्या पायावर उभी आहे? ते पुण्याच्या जीवावर माझ्या बापाने जे मला दिलं. कारण नुसता पैसा कमवून, नुसती मसल पॉवर करून, नुसतं आयटीत पदं भोगून नाही होत, पुण्य सुद्धा लागतं. कुठल्याही मंचावर नसताना सुद्धा जिवंत राहायचं असेल तर मग आपल्या पाठीशी पुण्य लागतं, जनतेचे आशीर्वाद लागतात. कधी कुणाला मनातून शत्रू मानायचा, कधी कुणाचा विचारतात. एक नंबरला मला आठवतं की बाबांनी त्यांचा सत्कार केला आणि आता तर तुमच्या मशीनला गेलं जास्त डोकं लावायचं नाही. नंबर 1 पहिलीच मशीन, दुसरी मशीनकडं बघायचं नाही. पहिल्या मशीन आहे तर नंबर 1चं बटन दुसरीकडे जावं नाही. पहिल्या मशीन मधलं नंबर नंबर, अरे एवढा एक नंबर 1 और उमेदवार बहुत नेक. मशीन पर बटन नंबर 1, उमेदवार बहुत नेक. विजय निश्चित करा असं तुम्हाला आव्हान करते. आणि मला विजय समयला बोलवणार ना जयकुमारजी? विजय समयला मला विजय समयला यायची संधी द्या असं या निमित्ताने आपल्याला विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.